साहेबांचंही अॅम्युनिशन फॅक्टरी कीर्तन महोत्सवाच्या वतीनं मनपूर्वक सहर्ष स्वागत. सामाजिक संस्थांच्या शुभ हस्ते संतांच्या प्रतिमेचं पूजन या ठिकाणी संपन्न होतंय. पूजन संपन्न होत आहे. पूरक सहर्ष स्वागत. सन्माननीय संत सेवे सहर्ष स्वागत. या ठिकाणी उपस्थित मान्यवरांचा सन्मान सोहळा अॅम्युनिशन फॅक्टरी कीर्तन महोत्सव कमिटीच्या वतीने या ठिकाणी आदरणीय संजयजी हजारे साहेब यांचा सन्मान अॅम्युनिशन फॅक्टरी कीर्तन महोत्सवाचे. सर्वांनी समोर पाहिजे, सर्वांचा एक आपण सामूहिक फोटो नोंद घ्यावी. धन्यवाद. यांचा सन्मान आणि त्यांना सन्मानित करतील राजेंद्रजी घोडके. पाटील साहेब, आपणास विनंती, आपण तयार राहायचे. यानंतर जी दांडगे, माजी अध्यक्ष दौलताबा भुजबळ, त्याचप्रमाणे एसी फॅक्टरीचे आबासाहेब कुंजीर, आपणास विनंती. साहेबांच्या शुभहस्ते संपन्न होईल. माजी अध्यक्ष ज्यांच्या कीर्तन महोत्सवाला वैभवशाली परंपरा प्राप्त झाली असे आदरणीय खंडूजी झिंजुर्डे, सन्मान जनार्दनजी कवडे यांचा सन्मान संपन्न. सन्माननीय अशोक महाराज बोराटे आपला या ठिकाणी सन्मान, यांचा सन्मान संपन्न होईल. त्यांना सन्मानित करतील आदरणीय शरदजी गडे. पुढील अध्यक्ष सन्माननीय सुरेशजी अल्ला आणि सन्माननीय लक्ष्मणजी नाचणे महाराजांचा सन्मान. यानंतर माजी अध्यक्ष आदरणीय विठ्ठल महाराज वागसकर पवार, पवार महाराजांना सन्मानित करतील आदरणीय ज्ञानेश्वरजी पाटणकर. आगाव महाराजांना सन्मानित करतील संजयजी दांडगे, ज्ञानेश्वर भजनी मंडळाचे अध्यक्ष आदरणीय आगाव महाराजांना सन्मानित करतील. विठ्ठल महाराज मस्के, मस्के महाराजांना सन्मानित करतील आणि दत्तात्रयजी राऊत या माजी अध्यक्षांचा सन्मान करतील आदरणीय शंकररावजी तापकीर.
ची वर्स कमिटी आणि या वर्स कमिटीचे नवनिर्वाचित सर्वांना विनंती आहे. ते दौलत नाना कामठे, संभाजी कुंजीर, त्यामध्ये ज्यांचं भरीव असं योगदान असतं ते म्हणजे चौघडा वाजवण्यासाठी अयोध्या नगरीमध्ये पाचारण करण्यात आलेलं आहे आणि त्यांच्या चौघडा वादनानं त्यांचा परिचय गेली कित्येक पिढ्यांचा परिचय आहे. आपणा सर्वांना विनंती आहे, टाळ्यांचा जोरदार गजर विचारपीठावर यायचे. सन्माननीय गणेशजी भिवरे, आपणासही विनंती आहे, मान्यवरांना सन्मानित करण्यासाठी आपण विचारपीठावर यायचे. सन्माननीय दत्ता हांडे, त्याचप्रमाणे ब्रह्मे 10 दिवस अखंडपणे सेवा करणारे या सर्व आपल्या मार्गदर्शक मंडळी, मान्यवरांना विनंती आहे, आपला सन्मान या ठिकाणी होतोय. लवकर विनंती. संदीपजी मलगे, आपणास विनंती. हाच सनई चौघड्याचा आवाज वादनानं सर्वांना आपण मंत्रमुग्ध करावं ही पाचुंगे बंधूंना विनंती. सन्माननीय चिंतामणजी लांडे, आपणास विनंती आहे, आपण मान्यवरांचा सन्मान घेण्यासाठी या ठिकाणी यायचे.
गोड जीव झाला, साधला हा पर्वकाळ, गेला अंतरीचा मळ, या तुकोबारायांच्या उक्तीप्रमाणे व्यसनांमध्ये गुरफटलेला आहे. अनादी अनंत अशा भारतीय संस्कृतीवर परकीय संस्कृतीचे आक्रमण फार झपाट्यानं होत आहे. घराघरामध्ये वाद, गावागावामध्ये वैमनस्य, राष्ट्राराष्ट्रात संघर्ष, जातीभेद, भ्रष्टाचार, गरिबी व श्रीमंती यातील प्रचंड तफावत अशा अनेकविध कारणांमुळे भरकटणारा तरुण वर्ग व एकंदर समाज यांना योग्य दिशा देऊ शकतात.
आहे.
पुंडलिक वरदा हरी विठ्ठल.
66पासून आपण आज कीर्तन महोत्सवाचा 59वा वर्षे पदार्पण करीत आहे. त्यामुळे सगळ्यांनी जर आज आपणाला जी काही जबाबदारी दिली, तसंच माझ्या सहयोगाने जी काही जबाबदारी दिली, तसेच सहयोगाशिवाय हे काम होणं शक्य नाही. आज या कीर्तन महोत्सवाच्या तसंच राम जन्मभूमी उद्घाटनही 22 तारखेला होणार आहे. आणि तसंच आज हे काय मंडळीवरती जे काय आज अधिकारी वर्ग व एची फॅक्टरीचे जनरल मॅनेजर हजारे साहेब, मोरे साहेब असे जे आज ह्या ठिकाणी उपस्थित राहून तसंच युनियन असोसिएशन ह्या पद्धतीने सर्व जे काय रिटायर माजी अध्यक्ष असतील किंवा जे काय आप रिटायर होऊनही सुद्धा ह्या ठिकाणी येऊन आज जे काय सहकार्य करतात त्याबद्दल.
कीर्तन महोत्सव में उपस्थित परम आदरणीय Shri Sanjay Hazari sir, general manager, ammunition factory Khadki, यहाँ पर उपस्थित सभी कार्यकर्ता हैं, जो माजी अध्यक्ष रहे हैं, इस कार्यक्रम को जिन्होंने पूरे तन मन धन से संचालित किया था पास्ट में, तो सभी मान्यवर, उपस्थित मान्यवरों को मैं नमस्कार करता हूँ.
असलेली मंडळी या कीर्तन सोहळ्याच्या निमित्तानं आवर्जून 10 दिवस उपस्थित राहत असतात. या सर्वांच्या शुभेच्छेने आशीर्वाद. सन्मान्य बाळासाहेबजी पाचारणे आपणासही विनंती आहे, आपल्या या ठिकाणी सन्मान संपन्न होतोय. या तुकारामजी देवकर मान्यवरांच्या शुभहस्ते या ठिकाणी विचारपीठावर उपस्थित मान्यवरांचा सन्मान संपन्न होईल.
कार्यक्रम के आयोजकगण, मंच पर मौजूद सभी विशिष्ट अतिथिगण, आमंत्रित विशिष्ट अतिथिगण एवं सभी कीर्तन महोत्सव से जुड़े हुए कार्यकर्ता, महिलाओं एवं बच्चों, आप सभी को मेरा नमस्कार. ये बड़ा कठिन समय है जब सभी वक्ता अपना मत व्यक्त कर चुके हों और बोलने के लिए कम से कम शब्द अब रह जाते हैं.
यह धरती है जिसने बहुत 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 बड़े बड़े संत हमको दिए हुए हैं।
सर्वांना विनंती आहे, आपण टाळ्यांच्या गजरामध्ये या सन्मानाचं स्वागत करूया. आणि त्यानंतर विनोदानं सर्वांना पुन्हा जागेवर आणण्याचं काम होणार आहे. या ठिकाणी खामकर महाराजांचा सन्मान आदरणीय गजानन महाराज जंगले यांच्या
रानोची होशी ऐसी भाकर मज पाशी वात दिया संगे दिली तीही दीप झाली आहे. आज खऱ्या अर्थानं किंवा अनेक वर्षापासून जो जो या कीर्तन महोत्सवाशी जोडला गेलेला आहे तो कीर्तन महोत्सवापासून वेगळा नसतो. त्यामुळं आभार मानण्याची अवघड कामगिरी माझ्याकडे दिली.